तर मित्रांनो पाहू शकता, हे आमच्या गावचे ग्रामस्थ आहेत. तर नमस्कार, तुमचं काय नाव सांगा.
नमस्कार.
बाबू सोमा गडशी, शांताराम भिकारी गडशी,
तुमचं नाव?
शशिकांत गोपाळ गडशी,
बालू धर्मा गडशी,
दत्ताराम गोविंद साळवी.
तर त्यांच्याकडून थोडी आपण माहिती घेणार आहोत. तर अण्णा, तुम्ही थोडी माहिती सांगा आजच्या पहिल्या दिवसापासून आपली परंपरा.
आजची जी परंपरा आहे होळीची, ती फाल्गुन पंचमी, फाल्गुन पंचमीला पहिली होळी सुरुवात होते आणि ती होळी सुरुवात होताना शेवरीचे शीत आणतात आणि ते शीत शेतामध्ये उभे करून त्याची पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर त्याला शेवरीच्या माळीच्याच फुलांची माळ घातल्या जाते, आंब्याचे टाळे लावले जातात आणि त्याला पूजा करून नंतर त्याला आंब्याचे टाळे लावले गेले की त्याला कवल म्हणजे आपल्या झाडाचं कवळ उभं करून भारे त्याला पहिली होळीला सुरुवात होते अग्नी देऊन.
बरोबर. अशा प्रकारे हा पहिला दिवस साजरा होतो.
अशा प्रकारे पहिला दिवस साजरा होतो.
हो, अशा प्रकारे आपल्या गावाकडचा कोकणातील पहिली होळी ही अशा पद्धतीने साजरी होते. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे वाजले आहेत साडेसात आणि आजपासून कोकणातील शिमगोत्सवाला सुरुवात झालेलीच आहे. आज आहे होळीचा पहिला दिवस, आज आहे गावाकडची पहिली होळी. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे कोकणात आपल्या गावाकडे पहिली होळी कशा प्रकारे साजरी होते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एन्जॉय करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
अरे आमचे फोटो काढलेच काय ते सांगितलं
कधी
बोलत नाही,
ते पण सगळ्यांनी बोलायला लागतं, मग मजा येते. तिथं तिथंच आहेत ना, हीच आहेत ना, चेंज केले हो.
दहा झाला. आता केवढा आणतायत तो काय माहिती आहे नाही.
या ठिकाणी पाहू शकता शिवरीला घालण्यासाठी हार आहे. कसला हार आहे?
शिवरीच्या फुलाचा,
शिवरीच्या फुलांचा हार आहे पाहू शकता. आणि त्याला आंब्याचा टाला लावलेला आहे, हा आपल्याला घालायचा आहे. नंतर तुम्हाला पाहायला मिळेलच राम आणि सीता आज आपल्या इथे पाहायला मिळणार आहे.
राम आणि सीता.
राम आला आहे, सीता आणायला गेले, ते आता आपल्या येथील ते पाहायला मिळेल.
आचार्य वाटले
बघ
इकडे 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 अंगा शंद्याच्या अंगाकडे. हा आता बरोबर
हा दिसतंय. बॅटरी बंद करा.
बॅटरी नाही, आम्हाला फुल हवा आहे.
आपल्या रस्त्या रस्त्यावर मारतात काय?
झालंय, तयार आहे.
बाबा उकळ काढ जरा.
सारखी एक मोठी असते, एक लहान ना.
हा बरोबर आहे.
हा हीच मोठी आहे, ही मोठी आहे.
ही मोठी, ही लहान आहे ना?
ही मोठी आहे.
चालेल त्याला काय होतं.
चालेल, बरोबर आहे. अरे हल्ली चालतं, मागं पुढं चालतो.
चालतं तर काय आलं, कोण बघतोय?
आता जोडा बघतात काय?
अरे काय दिवसां फुटीचे,
जमलंय ना, जमलाय, विषय संपलाय. चल
अरे काय दिवसां फुटीचे पण आणते, कोण बघतोय ना कोण करतोय.
हा वाटा वाटा रे.
अबे डलकी टिप टिप गेलं. डोंगरी कागरे का सोन्याचं वाकडी बोबली गावंडा रावंडा सोन्याचं वाकडी तिकडे येल या शेंगा साहेबाला सांगा बंदेला चिठी आमच्या देवाला सोन्याची पेटी.
ऐकतोस का?
ए बाबूला वराड
शेंत तू एक मंदिर आहे.
वालटा रे वालटा
शिवी शिवी देऊ नको कोणला.
पण केला नाही.
आपण नाव कुठे घ्यायचं? पहिले गेला ना.
वालटा रे वालटा म्हटलं धन्यात रुपयाची आठवण येते.
हा तू कुठे होता? बसला होता इथे ना
पब्लिकच तसं.
काकाकडे आहे. हा असे एवढं बारीक कधीच आणलं ना.
आणि रांगोळी नाही आणली?
हाय हो, पूजारी म्हटल्यानंतर काय रांगोळी आणणार नाहीत काय?
तो रांगोळी लगेच कसे काय आलाय तो आणतोय ना. दारून झाल्यावर रांगोळी ना म्हणता.
तो म्हणजे हळदी घालायची आहे का? आंघोली केली ना काय वाटाने?
उकारते उकारते.
तुला बोलायला आलाय.
त्यान कमी वापर, गुरा कमी आहेत.
अरे बरेच गडे आपण इथे वडण्यानुसार दोन मोठ्या बाजूच्या या कोपऱ्यात बघित आहेत अखंड. हे चला
होय, तनगे तनगे तनगे
टेन्शन नको बघायला नको, कारण लय झाड आहेत ना.
उद्याला पडली पाहिजे.
उद्याला ना
न्यालाच नाही
तर उद्या ना परवाला दिसणार नाहीत उद्या.
अरे आम्ही शोधून शोधून ते शंभर दमलेलं. तो कोण तर म्हणतो फोटो काढलेला आहे, हा काढलेला आहे.
अरे तुम्हाला ड्रायव्हर बघून आला.
पण आहेत कुठे ड्रायव्हर? तुझा कोण फोटो काढणार आहे?
कोण सोडवणार आहे?
हे म्हणाले दोन काढायचे
फक्त मी उघडे बघत होतो.
काय करणार?
तो तेवढं बरोबर आहे रे, तो बरोबर आहे रे.
ठीक आहे, ठीक आहे, तो बरोबर आहे. इकडे असं बाहेरच्या हिशोबाने नाही हो.
हॅलो हॅलो हॅलो.
काय
म्हणजे
नाही, जवळ पाहिजे होते अजून.
नाही.
हा बोले. नाही नाही.
साच्यात आहे.
एक त्या बाजून उद्या सकाळला धुमसल तो सगळा रात्री काय भारे लई नाही दोन हजार.
आंघोळ केली ना?
बरोबर बरोबर. दोन भारा ना, दोन भारे घ्या.
दोन तीन भारे लावा. माझा आलाय काय?
बाबूराव
व्हिडिओ कॉलिंग कर, व्हिडिओ कॉलिंग कर.
मध्ये दुसरीकडे दोन उभं करा, पाच झाले.
राहणार नाही
घेऊया काय?
राहणार नाही.
मी दाखवलं ना,
बंद बंद कट करा.
फायनली मित्रांनो, कोकणातील पहिली होळी कशा प्रकारे साजरी होती ती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाली आहे. आणि आता जस्ट भारे लावण्याचे काम सुरू आहे. जे कवल तोडतात त्याचे भारे बनवले असतात, ते जस्ट आपण आता लावणार आहोत आणि थोड्याच मिनिटात पहिली होळी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी अबीर लावायचं काम जस्ट सुरू आहे. पाहू शकता इकडे स्वस्तिक आहे, स्वस्तिकचे बाबा आहेत, इकडे शुभम घडशे आहे. जस्ट सर्वांना अबीर छान अशा प्रकारे लावत आहे. पाहू शकता छान असं काम करत आहे. आणि थोड्याच मिनिटात आपल्याला पाहायला मिळणार आहे कोकणातील पहिली होळी. जस्ट प्रसाद वाटप सुरू आहे.
आंब्याची डालकी टिप टिप गेले, आमची वाघजाई शिमगा गेले.
हा वाटलं फिरवा रे, वाटलं फिरवा.
आंब्याची डालकी टिप टिप गेले, वाघजाई शिमगा गेले. डोंगरी कागरे का सोन्याचं
बबली बबली
सोन्याचं.
वाकडी तिकडी येल या शेंगा साहेबाला सांगा साहेबांनी चिटी आमच्या देवाला सोन्याची पेटी.
मित्रांनो, मराठी वर्षाचे सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा शिमगा या नावाने ओळखली जाते. अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण. खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याचे स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण. आणि मित्रांनो, मी ऐकलेल्या एका पौराणिक कथेनुसार होलिका हिरण्यकशिपूची बहीण होती, जिने एक वरदान मिळवले होते, ज्यामुळे तिला अग्नीला अभेद्य बनवले होते. त्यानंतर तिने आपला पुतण्या प्रल्हादाला आपल्या मांडीवर ठेवून त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रल्हाद आगीतून बचावला असताना तिचा विच्छेदन करण्यात आला. आणि मित्रांनो, या होलिका दहनाची पौराणिक कथा अजून जर तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो, पाहिलीत ना आपल्या गावाकडची पहिली होळी कशा प्रकारे साजरी झाली. आणि या होळीच्या तिथे जाऊन तिथला अंगार आणायची ही एक वेगळीच मजा आहे. पाहू शकता, अंगार आणला जातो आणि तो एकमेकांना लावला जातो. ही आहे आपली संस्कृती.
अशा प्रकारे आजचा कार्यक्रम झालेला आहे.
हा.
उद्या आठ वाजता.
तर फायनली मित्रांनो, कोकणातील शिमगोत्सवाला सुरुवात झालीच आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळाले आहे आमच्या गावातील पहिली होळी कशा प्रकारे साजरी होते, छान अशा प्रकारे साजरी होते ते या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच सर्व माहिती मिळाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि आपल्या गावातील कोकणातील सर्व मंडळींना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. जे मंडळी मुंबई शहराकडे आहेत तर त्यांना कोकणातील शिमगोत्सवाला यायला मिळत नसेल, तर पहिल्या होळीला येण्यासाठी मिळत नसेल तर या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्की सर्व माहिती मिळाली आहे. तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि आपली पहिली होळी कशा प्रकारे साजरी झाली ते पहा आणि एन्जॉय करा आणि एक व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचे व्हाईट कलरचे बटन असतं व्हाईट सबस्क्राईब, ते दाबा आणि आपल्या चॅनलचे सदस्य व्हा. पुन्हा भेटू कोकणातील अशाच एका शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे. शिमगोत्सवाचे व्हिडिओ पटापट येतील तर पटापट बघा आणि सपोर्ट करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ. तोपर्यंत बाय. पुन्हा भेटू कोकणातील शिमगोत्सवाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.